नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसातून मी वॉकिंगसाठी आले आहे. याचं कारण म्हणजे आधीची एक्झाम सुरू आहे, फायनल एक्झाम आहेत, त्यामुळे मग आता एकच पेपर राहिला आहे म्हणून मग मी येत नव्हते. पण आज तर त्याला मी स्कूलमध्ये सोडून आले. आज त्याचा शेवटचा पेपर आहे आणि मग आता मी फ्री झालो आहोत, महिनाभर आता सुट्टी आहे. तर निवांत म्हणता आज आपण पुन्हा रुटीनला सुरू करूया. तर आले आहे वॉकिंगला आणि सकाळी साडेसातची वेळ आहे, पण सूर्यनारायणवरती आलेले आहेत बरेच. आता थंडी ऑलमोस्ट गेलेलीच आहे. आणि बघा आता साडेसातला असं सूर्यनारायणांचं दर्शन झालं आणि मी सूर्यस्नान करण्यासाठी आता इथे बसले आहे. याच्यातून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं. दररोज आपण सूर्याच्या गोळ्या किरणांमध्ये दहा मिनिट तरी बसायलाच हवं. हे फ्रीमध्ये पण आपण ते घेत नाही आणि व्हिटॅमिनच्या गोळ्या खात बसतो. तर इथे आता मी बसले होते आणि असं डोळ्याने दिसत नव्हतं, पण मी जेव्हा कॅमेरा ऑन केला ना तर बघा सूर्याचे जे किरण आहेत ते किती सुंदर दिसत आहेत. आणि मग हेच सनरेज म्हटलं घेण्यासाठी आपण जरा वेळ बसूया. मी तुम्हा सर्वांना पण हात जोडून विनंती करते की दररोज सूर्याच्या कोवळ्या किरणांमध्ये वेळात वेळ काढून आपण गेलंच पाहिजे, दहा मिनिट तरी बसलंच पाहिजे. कारण फ्री मिळतं ना त्याची आपण कदर करत नाही असं होतं काही वेळेस. तर आता इथे येताना जे आपलं पहिलं रुटीन होतं ना की भाजी घेऊन यायचं, आता बऱ्याच दिवसातून मी आता आले तर पावटा घेतला, बऱ्याच भाज्या मी सगळ्या घेतल्या होत्या. आता उन्हाळ्यात पुन्हा भाज्यांचं टेन्शन येणार सगळ्यांनाच की काय भाजी करावी काय भाजी करावी. पण इथे म्हणजे येतात ना भाज्या फ्रेश असतात, बरं वाटतं घ्यायला. थोड्याशा महाग असल्या तरी म्हणजे चांगल्या असतात, मला तरी असं वाटतं. गावचं जसं आपण आणतो ना, आणल्या आणल्या भाजी कशी फ्रेश असते, पण ते मग इथे मार्केटमधून जेव्हा घेतो तेव्हा मग ते आणून एक दोन दिवस तिकडे इकडे करत ते वेळ होतो, तर भाज्या सुकून जातात. वांगी पण बघा किती छान आहे, ते पण मी घेतलं होतं सगळं. आणि बीन्स घेऊन आले आज टिफिनमध्ये, यांना बीन्स देणार आहे. आणि किती फ्रेश बीन्स आहेत बघा, कट करून घेतले बारीक, कांदा पण कट केला. तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालंच नाही आणि मी त्याच्यात जिरी मोहरी टाकली. नंतर मला कळालं, मग मी थोडासा गॅस मोठा केला आणि त्याच्यानंतर मग थोडंसं तडतडू दिला आणि मग कांदा वगैरे घातला. तर ही कढई आहे ना, ही खूप मला कामी येते. अशा फ्राय भाज्या जेव्हा करायच्या असतील ना तेलातल्या, तेव्हा खूप छान पद्धतीने भाज्या शिजतात आणि आयर्न आपल्या बॉडीसाठी पण म्हणजे गरज आहे आयर्नची. त्यामुळे दररोज मी एक भाजी तरी याच्यात माझी होतेच, किंवा पोहे वगैरे करायचे असतील, शिरा करायचा असेल तो पण मी याच्यात करते आणि छान होतो. तर आता याच्यात बीन्स टाकून थोडंसं वाफेवरती शिजवणार आहे. बेसिक आपले जे मसाले आहेत, मसाले म्हणजे लाल चटणी पावडरच टाकलेली आहे आणि मीठ घातलं आणि वाफेवरती शिजवायची. याला झाकून ठेवायचं नाही, झाकून ठेवलं की मग याचा कलर बदलतो. तर बारीक गॅसवरती मी याला ठेवलं होतं शिजायला आणि बाजूला मग चपात्या वगैरे पण करून घेतल्या.
तर अशा पद्धतीने सकाळची गडबड असते. टिफिन एकदा झाला ना मग निवांत वाटतं. आता संध्याकाळी काय झालं, दररोज आधी ट्युशनमधून सहा वाजता येतो, पण आज सात वाजता आला होता. त्यानंतर म्हटलं की मम्मी मला काहीतरी असं छान चमचमीत वगैरे खावंसं वाटतंय. तर म्हटलं आता एक्झाम सुरू आहे, बाहेरचं वडापाव समोसा वगैरे खाण्यापेक्षा मी तुला भजी करून देते घरीच. बाहेरचं खाऊन उगाच रिस्क नको घ्यायला, एक्झाम सुरू आहे, परत काय पोट बिघडलं वगैरे तर कुठे ते करत बसतात. त्यामुळे गरम गरम भजी मी त्याला इथे दिले खायला. आणि मुलांचं कसं असतं बघा की क्रेविंग होतं ना त्यावेळेस त्यांना असं चटपटीत काहीतरी खायचं असतं आणि काही वेळ लागला नाही करायला, पण आपण म्हणतो की कधी करायचं काय, पटकन भजी बनवून दिले. त्यानंतर मग जास्त भूक पण नव्हती इतकी, कारण भजी भरपूर खाल्ले होते. तर मग मसाले भात केला आणि जेवण मग त्याच्यावरतीच झालं आमचं. तर चला आजचा व्लॉग मी इथे संपवते. थोडीशी गडबड आहे आधीच्या एक्झाममुळे, आता उद्यापासून निवांत होईल. सी बी एस सीची जी मुलं आहेत ना ते फ्री झाले आहेत, पण अजून स्टेटवाल्यांचं अजून एक्झाम वगैरे झालेली नाही आहे. तर एप्रिलमध्ये पुन्हा यांचं स्कूल सुरू होणार आहे, अशा पद्धतीनं असतं. सी बी एस सीवाल्यांना माहिती असेल. आता गावी वगैरे जायचं प्लॅन आहे, पण काय आहे ना ऊन इतकं आहे गावी पण, तर मग असं वाटतं की तेवढ्या उन्हात जाण्यापेक्षा मग इथेच राहावं की काय. तर बघूया, अजून काय ठरवलेलं नाही आहे. होळी आहे तोपर्यंत तर आहोतच इथे. होळीचा आता सण जवळ आलेला आहेच आपला. तर इथे बघा मस्त असा म मसाले भात रेडी केला आणि जेवण केलं. चला तर आजचा छोटासा व्हिडिओ मी इथे संपवते. आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.